अरे माझी जावायची जरा वाटणी येऊ दे, नाही जर असलं दुकान घातलं तर बघा. अरे माझी मुलगी आहे का नाही, तुझ्या वयाची आहे, वाट बघत थांबल्या, चल.
काय सांगायला काका? चला बसा, बसा की लवकर बसा लवकर. काका, तुमच्या पोरगीचं नाव काय हो?
हा? दिव्या.
दिव्या?
होय, दिव्या.
आलं बघ घर तुझं, आलं बघ.
<laughs> Thank you.
अहो काका, तुमची दिव्या कुठे आहे हो?
बघितलं काय म्हटलं, हुशारी किचन हुशारी.
घ्या लवकर जल्दी.
साबजी, कुठे कुठे टाकायचं?
हो ठीक. लवकर लवकर गाडीत भरा.
अरे टाकतो की, एवढं काय गडबड लागले तुला?
नाही अहो, टाका टाका लवकर टाका, जायचे आम्हाला.
टाकतो की, याचा डबल पैसे पडणार हं?
हो ठीक आहे, टाका गाडी टाका बघा.
साहब आपका सब सामान रख दिया.
किती झाले? किती झाले?
700 रुपये.
अहो, 700 जास्त होते, कमी करा.
अरे बाबा, 700 मध्ये तुझ्या सकट सगळे घेऊन जात्यात.
अहो, 100 200 वर कोण पण टाकते, 700 तुम्ही जास्त सांगताय.
700 रुपये दे. अहो, 100 200 ला काय टाकते? बासकी कसली मोठी आहे तुझी.
अहो का हे 500 घ्या आणि आपलं मिटवून टाका.
आईला मग पहिलाच ठरवायचं रे, एवढं कशाला?
अहो, परत सांगायचं, अहो 200 टाकला असतं.
पाट आणि पाट गेली की माझी.
अहो 200 टाकला असतं.
आईला वर डोसकं दही करून टाकलंस मर्दा. हे?
आम्हाला नंबर 1.
संजीव, काय म्हणतोस?
काय विश्रांती घेतलाच वाटत आता?
अरे विश्रांती कुठलं हमाल लोकांना.
मग?
अरे बरोबर नुसता राबायचं, दुसरं काय. त्या करोडपती लखपती करोडपती लखपती पोरगी करून गणवून करून घटलोय.
होय रे, तू कसला मोठा चान्स मारलास रे. मला एक कसं दिगी रे, कोणतर आहे का बघ की.
अरे एक करोड मला पुढे झालंय आणि तो आणि कुठं करून बसतोस बाबा.
बघ की रे.
तुझा बाबा असं बीस बोडायचा आहे. काय बोलू नकोस. जीवन सगळं हैराण झाले रे, हैराण झाले एकदम.
खरं काय पण असून दे रे बाप. अरे काय पण असून दे, खरं तू करोडपती आहेस की नाही, कशाला काम पाहिजे मर्दा तुला हे, असं म्हणालोय मी.
अरे जे पण मी त्या मोठ्या म्हणजे स्वतःच्या बहल दाखवलेल्या बंगल्यात जात नाही तो बरं काय मला काहीच मिळणार नाही रे त्या सासऱ्याकडनं.
असं म्हणालो रे. तुला सासरा बघितलंच नाही वाटतं, हे हमाल काम करतोस, बघितलं तर काय रे मग.
चल चल, गाडी गाडी चल. आता लाल पाहिजे. हमाल हमाल हमाल.
हे झालं रे.
<laughs> No, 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 no.
जावाई बापू.
अरे कोण आहे म्हातारे?
जावाई बापू.
अरे कोण रे? अरे पनवती, ते म्हातारडं इथं कशाला कडमडले जम्मा हिला एक आम्हाला बघते का काय आता? अरे खडच म्हातारे.
अरे जावाई बापू, बापू हमाली करायला सा हा.
अबे सडे हुए टमाटर, शमशान घाट के जेले हुए कोयले. अरे माझं अजून लग्नच नाही आणि तू हे कुणाचा जाव बापू नाही रे. माझ्यावर डोसकं फिरवू नकोस काय म्हातारे. आता फडफडत जाशील बघ दिलं म्हणजे काय आल फट.
जावाई बापू, चला.
अरे म्हातारे, तुझं का डोसकं फिरलंय का काय रे?
होय होय, जावाई बापू, तुम्ही करोडपती आहे आणि हे काय करायला सा? हे काय रूप आहे यो? हा,
अरे म्हातारे, तुझी काल रात्री झोप झाली नाही का काय रे? उगाच माझ्या पाठीमागे लागलायस तू.
नाही नाही,
हा जा की बाबा, का उगाच डोसकं गरम करायला लागलंय?
हे
जाऊन झोप जा की जा. अरे वयाने मोठाच म्हणून तुला सोडून द्यावले काय? अरे मी कोणाचा जावाई नाही रे.
हो या, हो या, माझा जावाई बापू ऐकना, माझा जावाई बापू ऐकना.
अरे बुडेर म्हाताऱ्या.
अण्णा, मामा, काका, मला जावायनं फसवला हो.
अरे म्हातारे, म्हातारे, अरे म्हातारे,
या हो, या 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 हो, या हो, या या हो.
अरे इसके माँ.
माझं काय केलं ना ऐकून तो.
अरे म्हातारे, उठ रे साडे टमाटर. अरे मी तुझा जावई नाही रे आणि तू माझ्या का पाठीमागे लागलायस रे? कशाला पब्लिकला बोंबलून बोंब मारून घ्यायला लागलायस? मी तुझा जावई नाही रे, माझं अजून लग्न झालं नाही.
हे कोण आहे रे?
अरे म्हातारे, अरे हे माझा भाऊ आहे रे, भाऊ आहे.
हे कोण आहे रे?
हे माझा जुळा भाऊ आहे. तू माझ्या पाठीमागे लागू नकोस, माझं डोसकं फिरू नकोस. जा तुझ्या तुझ्या जावईकडे घे. हे मी नाही रे, माझं लग्न झालं नाही.
जावाई बापूचा जुळा भाऊ आहे ह्यो.
अरे म्हातारे, तू माझा जुळा भाऊ आहे, त्याचा फोटो मला दाखवू नकोस. मी त्याच्याकडे बोलत नाही, त्याचा माझा पटत नाही. तो फोटो घ्या आणि फटच ना. जा रे चल फट.
उषाचंदला आहे ना, फसवू नको. काय उषाचंदला फसवायचं नाही.
अरे माझा जुळा भाऊ आहे ते.
नको मला फसवू नको, तूच आहेस,
अरे म्हाताऱ्या जा रे. अरे जा, घरात बसला असेल.
तू तिथं आहेस आणि तो काय घरात असतोय.
अरे म्हाताऱ्या, माझं डोसकं फिरू नको, जायत ना जा. माझं असं गाडी आल्या, कामाचं टायमिंग झालंय, माझं डोसकं फिरू नको, जा.
मी एक मिनिट बी थांबणार नाही, मी जाऊन घरातच बघतो. हुशारचंद आहे मी, हुशारचंद. बरोबर माझ्या जावाईने मला लुटला हो. अरे बाबा, रिक्षा तर आहे इथे, जाऊया लवकर. अरे बाबा, चल लवकर.
हा बसा की साहेब. अरे हुशारचंद तूच ना वा?
हा, हुशारचंदच आहे मी. बाबा चल लवकर.
पाहिला तेव्हा एकदा मला फसवलास. बर कुठे जायचं सांग लवकर.
बाबा, 1 किलोमीटरवर जायचं आहे, किती घेणार सांग?
बस 30 रुपये घेणार, 30 रुपये.
अरे बाबा, 1 किलोमीटर आहे, 5 रुपये देतो बस, चल लवकर.
अरे बाबा, त्या दिव्याचं नाव सांगून त्या दिवशी मला हुशार पण तू दाखवलास. तुला 5 रुपयामध्ये कोण सोडते? नाही जाते सोडते का बघ जा.
तूच बस मागे, मी तुला 5 रुपये मध्ये घेऊन जातो.
असं म्हणालायस? 2 लाख रुपये दे आणि घेऊन जा रिक्षा तुलाच.
अहो, मी जातो चालत.
वा वा वा, माणूस आहे काय हुशार चंदा का खोळा चंदा आहे?
अगं दिव्या, मी लुटलो ग, बरबाद झालो मी. अगं माझं जावई हमाली निघाला ग माझं. अगं दिव्या, अगं दिव्या, कुठे गेलीस ग दिव्या? जावाय बापू. <laughs>
सासरे बुवा, अहो काय झालं? मी वरनं बघायला लावलोय, मग एवढं काय बोंबलं द्यायला लागलायसा? काय झालं?
बरबाद झालो.
बरबाद झालो, लुटलो मी. कसलं स्वप्न काय तुमचं? काय म्हणालायसा?
अरे तुझा एक भाऊ आहे ते मवालीच आहे की, ते मला काय सांगितलंच नाहीस.
त्यो कलंक तुम्हाला गाठ पडलेला वय. त्याचं तोंड बघत नाही मी, त्याला घरातनं बाहेर काढले लहानपणी. अहो अट्टल मवाली ते मवाली. मी त्याचं तोंड बघत नाही आणि तो माझं तोंड बघत नाही. आता झालं सगळं वाटोळं. आता बघा सगळ्या साडेसातीच पाठीमागं लागत्या. त्याचं तोंड बघितलं की नाही देव सगळा बाद जातोय बाद.
हा, बरोबर आहे, तू मवालीच आहे. मला वाटेल तो बोलला, पण उशार जमला, <laughs> म्हणून त्याला देवानं हमाली बनवलाय.
एकदम कलंक आणि मवाले आहे, त्याला भेटायचं नाही वाटतात.
का?
का म्हणजे खुनी केलाय, लूटमार केला, देव पैसा लुटतोय, तुम्हाला पण बर्बाद करून टाकेल त्यो, म्हणून त्याच्यापाशी जायचं नाही, त्याला वट्टात भेटायचं नाही, बर्बाद होईल आपण सगळेजण. अनेकदा सांगतो, त्याला वट्टात भेटायचं नाही, लक्षात ठेवा सासरे बुवा. दिव्या
काय तर जावाई बापूचा मला घोटाळा वाटायला. मला भेटू नको म्हटलाय, काहीतरी गोमचाळ असणार.